नमस्कार मंडळी, हे प्लांट कशाचं आहे सांगा बरं. हे आहे हळदीचं प्लांट आणि ही हळदीची शेती. साधारण 8 ते 9 महिन्यात हळदीचं पीक तयार होतं. यावेळी हळद काढणीला प्रारंभ झालेला आहे. मशीनच्या साहाय्याने हळद काढली जाते आणि उरलेली जी हळद असते जमिनीमध्ये ती शेतात जाणाऱ्या बायका खोदून खोदून काढून घेतात आणि जवळपास एक एक पोतं घरी घेऊन येतात. आमच्या बेबीताईंनी ही एक पोतं हळद घरी आणलेली आहे आणि ती आता पाण्यातून धुवून काढून एका मोठ्या पातेल्यात शिजवण्यासाठी घालत आहे. मोठी चूल पेटवलेली आहे. मोठ्या 10 शेराच्या पितळी पातेल्याला मातीचं बूड घेतात आणि चुलीवर पाणी त्यात गरम झाल्यानंतर हळद घालतात आणि ही हळद जवळपास 1 तासभर शिजवली जाते. हळद थोडीशी नरम पडली म्हणजे ही त्यातून बाहेर काढतात. या पाण्यामध्ये काहीच घालत नाही, नुसती पाण्यातच ही उकळली जाते. या हळदीचा कलर पहा कसा वेगळा झालेला आहे आणि खूप छान ही हळद आता शिजलेली आहे. छान शिजलेली आता ही हळद एका पाणी निथळणाऱ्या छिद्र असलेल्या चाळणीमध्ये काढून ठेवतात. शिजलेली हळद बाहेर काढण्यासाठी एक मोठा झारा घेतलेला आहे. बघा, अशी गरमागरम हळद बाहेर काढत आहेत. ही हळद आता एका पोत्यात घालतात. पोत्यात घालून ती गच्चीवर न्यायला सोपी पडते आणि गच्चीवर नेऊन ही हळद आता पसरवून वाळत घातली जाते. हळद ही खूपच गुणकारी असते, अँटीबॅक्टेरियल आहे. जखमेवर ही हळद लावतात. कोरोना पिरियडपासून खूप जण हळदीचं दूधसुद्धा घेतात. हळद ही त्वचा साफ करते आणि रक्तसुद्धा शुद्ध होते, म्हणूनच आपल्या जेवणामध्ये रोजच हळद असतेच. गच्चीवर शिजवलेले हळकुंड वाळत घातलेले आहेत. जवळपास 2-3 आठवडे हे हळकुंड कडक वाळतात आणि याचं आकारमान लहान होते. घासून घासून यावरील साल काढून टाकतात आणि ही हळद स्वच्छ झाल्यानंतर मग गिरणीतून दळून आणतात आणि याची छान हळद पावडर तयार केली जाते. जवळपास एक पोतं हळदीची 3-4 किलो हळद नक्कीच तयार होते.